माळी मामाने फुलं दिली बघा अश्विनी आपल्याला, वेण्या दोन दिल्यात. नागपंचमीला घाला दोघी जणी म्हणून दिल्यात. चमेली, चमेलीचीच आहे ना ही? हं? हां, बघ बरं.
वाव, कसलं छान. मला लय आवडते.
उद्या जरा नटूया नागपंचमीला.
नागपंचमीला खरं शाळेत नागपंचमीला जायचं. आई शपथ, कसलं छान.
काय?
मला तर लय आवडतात गजर.
आणि फुलं पण दिल्या ते बघ. म्हणून म्हटलं गुरुवार आहे, आणि पांढरी फुलं.
भारीच की.
आणि आपल्याला देवाला पण घालायला. आता आपल्यात पण कमी लागतात ना हे फुलं.
लय भारी. मी हे घाल, पेपरमध्ये गुंडळून ठेवतो ह्याच्यात.
पेपरमध्ये गुंडळ नाही तर त्या ह्याच्यात गुंडळ की. हे बघ की फुलेला पूजेला म्हटलं द्या मला, आज गुरुवार. पैसे थोडेसेच घेतले. त्यांचे पण पैसे दिले हाराचे आपले बाबांचे, जंगली बाबांचे. आय्या, केवढी फुलं दिल्यात मला माहितीच नाही. <laughs> आई ग, मी खरोखर बघितलेलं नाही बरं का त्यांनी एवढी फुले दिली. आओ बाप रे, केवढीच्या काय फुलं दिली बघ, हे पडले. हार करूया काय?
साडी नेसायला पाहिजे मस्तपैकी.
हा?
साडी बिडी नेसून.
मस्त साडी नेसून जाऊया उद्या शाळेत दोघी पण.
काय गजरा नाही घालून
हा, केवढी फुलं दिलीत मी बघितलेच नाही. मी बघायच्या अगोदर त्यांनी टाकली बघ ह्याच्यात पटपट पटपट पटपट. ह्याचा हार करूया. ह्याचा पांढऱ्या फुलांचा हार करून का नाही घालूया आज. तेवढी फुलं दिली. उद्या घालून जाऊया. तर आता ह्या फुलांचा ह्याचा हे करूया की सजावट करूया की फुलांच्या, नाहीतर हार करूया. आणि राहिलेली फ्रीजमध्ये ठेव.
अप्रूबाई आहे त्याची.
दोघींना दोन होय?
हा, दोघींना दोन. 15 ऑगस्टला पण या, जाता जाता इथं गजरा घेऊन जावा.
बरं.
आठवणीनं. हा.
ठीक आहे.
अहो, मॅडम, काय मिळवायचं नाही या जन्मात येऊन. मला एवढंच, म्हणजे 20 वर्षे मी त्या भागात काढलं. माघारी तुम्ही कुठं पण विचारा.
होय होय.
लय आपलं वेगळं काम. बालदास महाराज, हे शिवलिंग महाराज आपले, हे तुमचं आता जंगली महाराज, इथं पाहतो रामदास महाराज सौत्याचे.
होय होय.
सगळी लोक, बंडू महाराज, त्या सगळ्या सानिध्यात मी वावरलेलो आहे.
काय सांगताय?
हो हो.
भारीच काम आहे.
समाधीपाशी हायस्कूल जवळ. किती वर्षे माझ्याशिवाय हार घेत नव्हती. कमीत कमी 10 वर्ष मी त्यांची हे केले.
काय?
म्हणजे माझी हे केलं.
सेवा, सेवा.
सेवा केली.
सेवा सेवा.
आता मला घडत नाही, त्यामुळे मी आता
असू दे हो, कशाला डोळ्यात पाणी काढताय?
मी जातोय तिथं बाजूला जातोय आणि तिने माझं चांगलं केलंय, मला व्यवस्थित ठेवला, बस समाधान मानतो मी.
बस बस बस.
बस हेच, हातापायाने व्यवस्थित ठेवले बस.
समाज बस बस, काय नाही मिळवायचं, काय संग न्यायचं नाही.
कोट्यावधी रुपये असले तर इथंच आहेत मग.
नो गॅरंटी, सकाळची उद्याच्या, होय की नाही?
संध्याकाळी सकाळी उठतोय का नाही कोणाला ठाऊक.
का सांगा, का सांगा की.
<laughs> काय झालंय माहितीये का?
हा.
चॅनेल आहे हो माझं.
हा हा.
मग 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 सांगा की, हाराचं सांगा की तुम्ही. जंगली महाराजांचा हार घालताय.
जंगली महाराजांनी हार मी प्रत्येक वर्षी घालतोच.
हा.
हा, एक माझा जीव आहे तोवर मी विसरणार नाही.
चांगली गोष्ट आहे. विश्वास किती आहे सांगा एकमेकावर.
हा, विश्वास, अहो विश्वास म्हणजे मी म्हणजे काय सांगू तुम्हाला मी.
नवा विश्वास देवावर झाला आणि आपण माणसं ह्या वर्षीच त्या वर्षी.
होय. मग काय, अहो असलं तरी, अहो एक वर्षी मला जाता आला ना, तर मी ह्या वाचा गंगेत सोडलं तर तुम्ही म्हणला तर मला साक्षात मिळाला, तर मला ते किती म्हणजे मी आज तोंड पसरून आज एखाद्याला सांगतो की मॅडम अशा साक्षात साक्षात म्हणजे आम्हाला दृश्य झालं ते. एवढं आता काय पडेल्या वर्षी पूर आलता ना.